तेवीस तारीखला जनता मोठ्या मताधिक्यानं मला निवडून देईल, प्रताप सरनाईक. विधानसभा निवडणुकीचा प्रचार अखेरच्या टप्प्यात असताना प्रचाराच्या शेवटच्या रविवारी ओवळा माजिवडा मतदारसंघातील उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. महायुतीचे उमेदवार प्रताप सरनाईक यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली होती. जे लोकांना हवं आहे ते दिलेलं आहे, त्यामुळे सामान्य जनता प्रभावित झाली आहे, त्यामुळे विजय निश्चित आहे. मला येत्या तेवीस तारीखला जनता मोठ्या मताधिक्यानं निवडून देईल. आम्ही खुद्दार आहोत. बाळासाहेबांचा विचार ज्या लोकांनी विकलंय ते जिवंत ठेवण्याचं काम मुख्यमंत्री eknathshinde यांनी केलं आहे. लोकसभेत आमचा सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट होता. मुख्यमंत्र्यांनी फक्त सत्तावीस महिन्यात विकास करून दाखवला आहे, अशी प्रतिक्रिया महायुतीचे उमेदवार प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे.
प्रचाराचा हा शेवटचा रविवार आहे आणि तुम्ही बघताय की सर्वसामान्य शिवसैनिक, या प्रभागातील सर्व नगरसेवक, नगरसेविका आज या रॅलीमध्ये सहभागी झालेले आणि रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस असल्या कारणानं सगळी लोक सुद्धा सुट्टीचा आनंद घेत आहेत आणि त्यात प्रचाराची रॅली, त्यामुळे अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आज सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही रॅली चालू केलेली आहे. दुपारचं दीड वाजलेलं आहे, परंतु लोकांमध्ये उत्साह आहे. गेल्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने या परिसराचा विकास झाला आणि प्रामुख्याने मुख्यमंत्री म्हणून eknathshinde साहेबांनी सूत्र स्वीकारली या राज्याची, तेव्हापासून जो भरघोस निधी या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये दिली आणि त्या पद्धतीने या मतदारसंघाचा जो विकास झाला त्यामुळे सर्वसामान्य जनता प्रभावित झालेली आहे. जे लोकांना हवं आहे ते आम्ही दिलेलं आहे आणि पंधरा वर्षाचा हा बाळासाहेबांचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादानं मार्गक्रमण करतोय आणि मुख्यमंत्री eknathshinde साहेब आम्हाला ह्या विकास कामांसाठी भरघोस प्रमाणामध्ये निधी सुद्धा उपलब्ध करून देतात आणि सहकार्य करतात. त्यामुळे विजय हा निश्चित आहे आणि त्यामुळे येत्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मताधिक्यानं प्रताप सरनाईकांना लोक निवडून देतील. किंबहुना मुख्यमंत्र्यांनी पहिल्या जेव्हा फॉर्म भरला त्यावेळेस सांगितलं होतं की गेल्या निवडणुकीपेक्षा दुप्पट मताधिक्यानं निवडून येतील, परंतु माझा विश्वास आहे की एक लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं जनता मला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, उद्धव ठाकरे यांनी आरोप केला की ज्या ज्या ठाण्यामध्ये गद्दारी झाली त्या गद्दारांना आज गाडायचं आणि त्यासमोर उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार देखील दिलेला आहे.
नाही बघा, गद्दार कोण कोण नाही, आम्ही तर आम्ही असंही म्हणतोय की आम्ही खुद्दार आहोत, कारण दोन सव्वा दोन वर्षापूर्वी स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे विचार ज्या लोकांनी विकले ते विचार जिवंत ठेवण्यासाठी मुख्यमंत्री eknathshinde साहेबांनी उठाव केला आणि या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्यामुळे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जनतेनं आम्हाला कौल दिलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट eknathshinde साहेबांच्या शिवसेनेनं दाखवून दिला आणि ह्या राज्यामध्ये खरी शिवसेना ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची आहे हे दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे हे तर निवडणुकीच्या वेळची भाषणं आणि गेल्या अनेक वर्षापासून हे गद्दार आणि पन्नास खोके एकदम ओके वगैरे अशा प्रकारच्या वल्गना करतात, परंतु त्यांनी हे बघायला हवं की सत्तावीस महिने मुख्यमंत्र्यांना मिळाले होते, त्या सत्तावीस महिन्यामध्ये या राज्याचा विकास त्यांनी केला. सर्वसामान्य महिलांचं धोरण एक चांगलं आखलं, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना, तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली, ज्येष्ठांना सवलती अनेक विषयावर दिल्या. त्यामुळे कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं, महिलांचं असं हे सगळं मिळून सरकार आहे आणि devendrafadnavis आणि अजितदादा पवारांसारखं नेतृत्व या राज्याला लाभलं आणि त्यांनी सुद्धा eknathshinde साहेबांना सहकार्य केलं. आरपीआयचे रामदास आठवले हे सत्तेमध्ये सहभागी झाले, त्यामुळे हा विकास या राज्याचा होऊ शकला.
Bureau report, S B N Marathi, Thane.